नमस्कार मराठी मंडळी, अजितदादांचे सुपुत्र पार्थ पवार आणि कुख्यात गुंड गजा मारणे यांची भेट. निवडणुकीच्या तोंडावर भेटीने राजकीय वर्तुळाच्या भुवया उंचावल्यात. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुण्यातील गुन्हेगारी क्षेत्रात मारणे, मोहोळ या टोळ्यांचा प्रचंड दबदबा राहिला आहे. काही दिवसांपूर्वी शरद मोहोळ याची कोथरूडमध्ये गोळ्या घालून हत्या करण्यात आली. शरद मोहोळ याच्या पत्नीने भाजपमध्ये प्रवेश केल्याने त्या हत्येचे राजकीय पडसादही उमटले होते. त्यानंतर कोथरूडमध्ये दहशत असलेला गुंड गजानन उर्फ गजा मारणे याने पार्थ पवार यांची भेट घेतली. मारणेने पवार यांची भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तसेच अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. आगामी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मारणेने पवार यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. तर त्याची पत्नी जयश्री मारणे माजी नगरसेविका आहेत. दोन हजार बावीसमध्ये जयश्री मारणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. तर पवार आणि मारणे यांच्या भेटीचा नेमका तपशील अद्याप समजू शकलेला नाही. तर याबाबत आपले मत नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.